एका सिनेमात मणिरत्नम सारखे दिग्दर्शक आणि कमल हसन सारखे अभिनयाचे बादशाह असले तरी तो सिनेमा चालेलच असं गृहीत धरायचं का? थग लाईफ प्रदर्शित झाला आणि प्रेक्षक मोठ्या अपेक्षा घेऊन थिएटरमध्ये गेले, पण बहुतेकांनी बाहेर पडताना एकच प्रश्न विचारला, काय चुकलं? कथा होती, अभिनय होता, संगीतही जबरदस्त, पण तरीही का बरं भावना आपल्यापर्यंत भिडल्या नाहीत? पात्रांच्या नात्यांची खोली उलगडली का गेली नाही? ॲक्शनच्या गदारोळात कथा हरवली गेली का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जेव्हा मणिरत्नम सारखा दिग्दर्शक पुन्हा एकदा त्यांच्या खुणेच्या गँगस्टर क्राईम ड्रामा प्रकारात परततात, तेही कमल हसन सारख्या अभिनय सम्राटासोबत, तेव्हा प्रेक्षकांच्या अपेक्षांचा तोल काही राहत नाही. एक वेगळी, सखोल आणि शैलीदार कथा पाहायला मिळेल अशी आशा निर्माण होते. परंतु थग लाईफ या सिनेमात जिथं सगळं भव्य दिव्य आहे तिथे भावना आणि गाभा हरवलेला जाणवतो. सिनेमाची सुरुवात होते एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जुन्या दिल्लीत. एका गोळीबाराच्या घटनेत एका निरपराध वृत्तपत्र विक्रेत्याचा मृत्यू होतो. त्याच्या दोन लहान मुलांना जीवनात मोठा आघात बसतो. या प्रसंगात मणिरत्नमची दृश्यरचना उठून दिसते. एक मुलगा जो दरवाजातून धावत निघतो आणि पुढच्या क्षणी त्याच दरवाजात तो हताश उभा असतो. ही दृश्य केवळ दृश्यमानतेच्या पातळीवरती नव्हे तर भावनिक पातळीवरती देखील प्रेक्षकांवरती परिणाम करतात. कमल हसन यांनी साकारलेला रांगराय सक्तिवेल या गँगस्टरला अपराध भावनेनं पछाडलं जातं. आपल्या चुकीसाठी प्रायश्चित्त म्हणून तो या दोन मुलांपैकी एकाला म्हणजेच अमर सिलंबरासन यांना दत्तक घेतो. दुसरी मुलगी चंद्रा मात्र ती बेपत्ता होते. ए आर रेहमानचं अंजू वण्णा पोवे यांसारखं गाणं या भागाला हळवं स्वरूप देतं. दोन हजार सोळा सालच्या कथानकात सक्तिवेलच्या आजच्या जीवनात आपल्याला त्याच्या आयुष्यातले अनेक स्तर दिसतात. पत्नी जीवाशी त्याचं सौम्य स्थिर क्षण, उपपत्नी इंद्राणीशी त्याचं ओढीनं भरलेलं नातं, अमरबद्दल असलेली आपुलकी आणि शत्रूंशी सुरू असलेला उग्र संघर्ष, या साऱ्याच्या गर्दीत खऱ्या भावनिक गाभ्याची हरवलेली जाणीव होते. त्याचं वय, त्याचा अनुभव आणि त्याच्या भूतकाळाची ओझी या गोष्टींमध्ये दिग्दर्शकांना जितकी सखोलता दाखवायला हवी होती तितकी ती इथं दिसून येत नाही. थग लाईफ पाहताना मणिरत्नमच्या एकोणीसशे सत्याऐंशी मधील नायक्कन या कल्ट क्लासिकची आठवण येते. दोन्ही चित्रपटात एक दत्तक मुलगा, एक नैतिकता विचारणारी मुलगी, भ्रष्ट व्यवस्था आणि गँगस्टरच्या अंतर्मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न दिसतो. पण थग लाईफ या संकल्पनांना स्पर्श करत असला तरी त्यात मात्र काही शिरत नाही. नात्यांची गुंफण उलगडण्याऐवजी ती संवादामधून सांगितली जाते, त्यामुळे त्यातील सखोलता गमावली जाते. सक्तिवेल आणि अमरमधील नातं, त्याच्या अपराध भावनेतून आलेली माणुसकी, हे सगळं फक्त संवादाच्या माध्यमातून मांडलं जातं. त्यातील भावनात्मक गुंतवणूक कधीच उभी राहत नाही. या उलट सक्तिवेल आणि त्याची पत्नी जीवा यांच्यातील प्रसंग जरा अधिक खोलवरती जातात.
अभिरामीच्या अभिनयामुळे हे क्षण अधिक खरंखुरं वाटतात. चित्रपटात ॲक्शन सीन्स आणि तांत्रिक बाजूंना भरपूर स्थान आहे. एक लांबलेली कारचे सीन जिथे सक्तिवेल नशेत असूनही शत्रूंशी लढतो, हे दृश्य तांत्रिकदृष्ट्या प्रभावी आहे, पण यातून कथेच्या मुख्य भावनांना जागा मिळत नाही. अशा सीनमुळे विक्रम या पूर्वीच्या सिनेमाची आठवण येते, जिथे कमल यांच्या ॲक्शन अवतार अधिक प्रामुख्याने दिसून आला होता. सिलंबरासनच्या अमर या पात्राला मात्र फारशी वाव मिळत नाही. एक प्रमुख व्यक्तिरेखा असूनही ती केवळ कथानकात अस्तित्वासाठी आहे असं वाटतं. त्याच्या पात्रात ना विकास आहे ना अंतर्गत संघर्ष. सगळी स्पॉटलाईट केवळ कमल हासन यांच्यावरती केंद्रित आहे. आणि हो, त्यांचा अभिनय प्रेक्षकांना नक्कीच प्रभावित करतो. विशेषतः त्यांचे एकांतातील क्षण आणि भूतकाळातील झलक देणारे फ्लॅशबॅक दृश्य हे कायम लक्षात राहतात. ए आर रेहमानचं संगीत सिनेमाला आवश्यक तो भावनिक टेकू देतो. गाणी संख्येने फार नाहीत, पण जिथं आहेत तिथे ते मूड सेट करण्यात अगदी यशस्वी ठरतात. छायाचित्रणाबाबत सांगायचं झालं तर काही दृश्य अक्षरशः फ्रेममध्ये चित्रकलेसारखी भासतात. प्रकाश छाया आणि रंगछटांचा वापर मणिरत्नमच्या सिनेमांमध्ये हमखास असतोच, तो इथेही जाणवतो. तांत्रिक बाजू, साऊंड डिझाईन, प्रोडक्शन डिझाईन या सगळ्या गोष्टी उंच पातळीवरती आहेत. थग लाईफकडे पाहताना असं वाटतं की भव्यतेच्या नादात माणसांच्या भावनांना त्यांचं अंतर्मन समजून घेण्याला कमी जागा मिळाली आहे. आपल्याला पात्राचं दुःख कळतं, पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. संवाद सांगतात, पण नजरा आणि नाती काही बोलत नाहीत. दिग्दर्शनाचं कौशल्य असूनही ही गोष्ट प्रेक्षकांच्या मनात घर करत नाही. मणिरत्नम आणि कमल हासन या दोन दिग्गजांच्या सहकार्यातून जे निर्माण होणार त्याकडे फक्त तमिळ सिनेमाच नव्हे तर संपूर्ण भारतीय प्रेक्षक वर्ग बघत होता. थग लाईफमध्ये काहीशा अपेक्षा पूर्ण होतात, विशेषतः अभिनय, छायाचित्रण आणि संगीताच्या बाबतीतल्या. पण ज्यासाठी मणिरत्नमचे सिनेमे आपल्याला भावतात, म्हणजेच कथा, नात्यांचा वेध, भावनांची गुंफण, हे घटक इथे हरवलेले वाटतात. कदाचित हा सिनेमा त्याच्या पात्रांप्रमाणेच आपल्यालाही स्वतःचा अर्थ शोधायला भाग पाडतो आणि तो शोध अजूनही अपूर्णच राहतो. तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.